संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा उत्सव उत्साहात सगळी जनता साजरा करते आणि संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जी काही मतदानाची मतदान केंद्राबाहेर रीघ लागली त्यावरून जनता यावेळेला किती ताकदीनं मतदान करते, किती उत्स्फूर्तता त्यांच्यामध्ये, त्याचं प्रतीक सगळं आपल्या सगळ्यांसमोर आलेलं आहे. आज पनवेलमध्ये मी या ठिकाणी माझा मतदानाचा हक्क बजावला आणि त्यामुळे आज मी पनवेलच्या मतदान केंद्राच्या बाहेरही बघितलं, जनता प्रचंड आशावादी आहे, उत्स्फूर्तता त्यांच्यामध्ये आम्हाला बघायला मिळते आणि विकासासाठी भरभरून मतदान त्या ठिकाणी जनता आज करते हे त्यांच्याशी बोलल्यावर पण जाणवतं.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आव्हान हेच राहणार आहे की मतदानाचा हक्क हा आपल्याला पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे. जो अधिकार एका गरीबाला दिला तोच अधिकार श्रीमंतालाही दिला, म्हणजे त्यात कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता टाटा बिर्ला अंबानीला जो मतदानाचा अधिकार आहे तोच अधिकार आमच्या गरीब बांधवांना सुद्धा आहे आणि त्यामुळे तो अधिकार बजावला पाहिजे. आणि आपल्या विकासासाठी सातत्याने कोण कटिबद्ध आहे, कोण उगाच वल्गना करतं आणि कोण आमचा विकास करू शकतं, कोणी विकास सातत्याने आमच्या डोळ्यासमोर घडवताना दाखवलेला आहे, अशा व्यक्तीच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे आणि तीच भावना लोकांच्या मनात आहे आणि त्यामुळे लोक भरभरून मतदान करतात आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीनं निकाल समोर येईल अशी आम्हाला खात्री आहे.
आता आज तुम्ही पण राज्यपाल नियुक्त आमदार आहात, तुमचे पुढचे विजन कसे असणार आहेत आणि काय आहे नागरिकांसाठी?
आता आपण विधानसभांच्या निवडणुकीला सामोरं जातोय आणि त्यामुळे पनवेलमध्ये आमचे सहकारी आमदार असतील, मला त्या ठिकाणी विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून काम करण्याची संधी आहे. त्यामुळे ताकदीनं या भागाचा विकास करण्यासाठी जे जे काही करावं लागेल, इथले प्रश्न आजपर्यंत रस्त्यावर आम्ही मांडत होतो. मला पनवेलच्या जनतेने नगरसेवक केलं, उपमहापौर केलं, त्यामुळे आमच्या म-, महापालिकेच्या सभागृहात विषय मांडत होतो, न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत होतो. आता राज्याचं विधान भवन की ज्यामध्ये जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळतो अशा ठिकाणी जनतेचा आवाज होण्याची संधी मला मिळाली आणि त्यामुळे युवा असतील, माता भगिनी असतील, आमचे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा आमचे कष्टकरी सगळी मंडळी असतील, अशा प्रत्येकाचा आवाज विधान भवनात मांडणं, त्यांना न्याय मिळवून देणं आणि त्यांच्यासाठी जो काही संघर्ष करावा लागेल तो करण्याची मानसिकता घेऊन काम करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि त्यामुळे मिळालेल्या संधीचं शंभर टक्के मी सोनं करेन आणि पनवेलच्या विकासासाठी मी कायम कटिबद्ध राहीन.